I step up to the mic, gonna make it swing. Feel the rhythm in your bones, let the music sing. Got that poppin' beat, gonna make you move. Dancing on the
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये Vrunda in Germany. तुम्हाला सगळ्यांना मी माहितीच आहे, पण जी लोक नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते. माझं नाव वृंदा आहे, मी जर्मनीमध्ये राहते आणि मी जर्मनीबद्दलच्या इंटरेस्टिंग गोष्टींवरती व्हिडिओ बनवते, जसं की जर्मनीच्या चालीरीती, इथली संस्कृती, इथलं पर्यटन, निसर्ग आणि बऱ्याचशा अशा छोट्या मोठ्या गोष्टींसाठी. चला तर मग आजचा वुर्झबुर्ग सफर भाग 2 या व्हिडिओमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आपण बघणार आहोत ते मी तुम्हाला लगेच सांगते. चला तर मग आज आपण पाहणार आहोत वुर्झबुर्ग या शहरातलं मेन चर्च. पण त्यापूर्वी आपण समोर बघताय इथे एक माणूस डॉग घेऊन जातोय, त्याच्या पुढचा पण घेऊन जातोय आणि अशी बरीच जर तुम्ही लोक बघितली इथं रोडवरती तर सर्रास लोकांकडे डॉग हे पेट घरामध्ये असतात इथे. आणि ही इथल्या लोकांची हौस म्हणा किंवा एक प्राण्यांवरचं प्रेम म्हणा, पण इथं सर्रास तुम्हाला असं बघायला मिळेल. आणि विशेष म्हणजे हे लोक जे आहेत ना ह्या घरात पाळलेल्या प्राण्यांचं खूप काळजी घेतात, अगदी त्याला घरातल्या मेंबरप्रमाणे सांभाळतात. चला आता आपण जाणार आहोत चर्चकडे आणि चर्चकडे जाण्यापूर्वी अनघाला आणि अद्वैला थोडंसं पाणी बघायचं होतं इथलं फाउंटनचं, त्यामुळं आम्ही इथं बसलो थोडा वेळ आणि मग त्यानंतर आम्ही परत निघालो चर्चकडे. त्यासोबतच मध्ये आलेली आहे ट्रॅम. ट्रॅम म्हणजे एसबान असं म्हणतात इथे जर्मनमध्ये, म्हणजे स्ट्रासेनबान. इथे जर्मनीमध्ये तुम्हाला अशी बरीचशी चर्च बघायला मिळतील प्रत्येक गावागावामध्ये. जसं आपल्याकडे मंदिर हा कन्सेप्ट आहे, आपण जातो एखादा सण वार आपला असला की देवळामध्ये, तसंच इथं प्रत्येक रविवारी चर्चमध्ये जी लोक मानणारी आहेत देवाला ते जातात. चर्चच्या बाहेर बघू शकताय तुम्ही बरेचशी शॉप आहेत शॉपिंगसाठी आणि बरीचशी लोक राईट साईडला इकडे बसलेली आहेत, रेस्टॉरंट आहेत, चहा, कॉफी आणि ड्रिंक्स वगैरे सुट्टीच्या दिवशी असं मस्त एन्जॉय करतात. चला मेन एंट्रन्स आपण बघूयात. हे खूप छान वुडनमध्ये वेगवेगळी अशी छान डिझाईन केलेली आहे, खूपच छान डेकोरेटिव्ह असं डोअर कन्स्ट्रक्शन आहे. आपण अशा प्रकारे आलेलो आहोत चर्चमध्ये. सुरुवातीलाच आल्या आल्या छान असं मेटल गेटचं डिझाईन आहे आणि त्याच्या पुढच्या बाजूला बहुतेक इथं यांचा आज काहीतरी कार्यक्रम पण चालू आहे. बरीचशी लोक दिसत आहेत आणि काहीतरी पुस्तक वाचन चालू आहे, मे बी बायबल वगैरे असेल, I don't know. चला आपण सरळ चर्च बघूयात कसा आहे. तर आतनं खूपच डेकोरेशन छान आहे, ब्युटिफुल इंटेरियर आहे आणि अमेझिंग आर्ट आहे. हे चर्च जे आहे ते 11व्या ते 12व्या शतकामध्ये बांधलेलं आहे. अर्थात दुसऱ्या महायुद्धामध्ये हे नष्ट झालं होतं, पण परत रिकन्स्ट्रक्शन केलेलं आहे.
इथे पुढे मी एक तुम्हाला गंमत दाखवते. इथे काही लोक ना वॅक्स कॅन्डल लाईटन करतायत. म्हणजे जसं आपल्याकडं आपण देवळामध्ये दिवा उदबत्ती करतो, तोच हा पण प्रकार आहे. पण किती वेगळं ना, आपण सगळी माणसंच, पण तरी पण माणसांनीच माणसासाठी जाती आणि धर्म वेगवेगळी बनवलेली आहेत. असो, पण शेवटी श्रद्धा आणि भक्ती तर एकच आहे ना, मनातला भाव तर सगळ्यांचा सारखाच आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय, इथे किती सुंदर रेखीव असं नक्षीकाम केलेलं आहे. पूर्ण व्हाईट आहे, पण तरी पण इतकं अट्रॅक्टिव्ह आणि आय कॅची दिसतंय ते. आणि इंटेरियर पूर्ण खूप छान ब्युटिफुल आहे. आणि व्ह्यू जो आहे आतला मधला आणि इथे साईडला बेंचेस पण दिसतात खूप सारे. मे बी याच्यावरती इथे लोक बसून त्यांच्या मनातली श्रद्धा, भाव, भक्ती त्यांच्या गॉडकडे प्रे करत असणार. पण असो, पण मला हे आतलं जे इंटेरियर आहे, नक्षीकाम जे आहे ते खूप आवडलं. आणि आतमध्ये प्रचंड शांतता आहे आणि कुणीही लोक असे मोठ्याने बोलत नव्हते तिथे. जे काय होतं ते खूप शांततेमध्ये चालू होतं. आम्ही थोडा वेळ इथे बसलो आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर पडलो. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर पडताच पूर्ण सभोवताली प्राचीन अशा जर्मन इमारती मला दिसल्या. तर त्यांच्यावरती एक नजर फिरवली. खूप छान वाटलं की उंच उंच आणि त्यांच्या जर्मन स्टाईलचं कन्स्ट्रक्शन्स आहेत असे. चला तर मग आपण आता पुढे जाऊया जर्मनीच्या सेंट्रल मार्केट शॉपमध्ये. त्यालाच म्हणतात मार्क्ट प्लाट्स, म्हणजे जे सेंटरचं जे शॉपिंग असतं, सेंट्रल शॉपिंग असं म्हणू शकतो. इथं उर्झबुर्गमध्ये आहे हे. तर आपण अशा प्रकारे आलेलो आहोत आणि इथे तुम्ही बघू शकताय खूप सारे शॉप दिसत आहेत आणि त्याचबरोबर राईट साईडला माझ्या भरपूर वेगवेगळ्या प्रकारची फुलं दिसत आहेत आणि ते खूप छान डेकोरेट केलेली आहेत. इथे जर्मन लोकांचं विशेष असं आहे की आपल्याकडे कसं आपण पाहुण्यांकडे कुठल्याही जाताना किंवा गेस्ट आपल्याकडे जेव्हा येतात तर त्यावेळेस सुद्धा आपण फ्रुट्स वगैरे घेऊन जातो ना, तर इथे फ्लावर्स घेऊन जायची खूप पद्धत आहे. फुलं घेऊन जायची, बुके घेऊन जायची अशी पद्धत आहे. तर वेगवेगळ्या प्रकारची फुलं खूप छान छान बघितली मी. इथं सेंटरला पण एक चर्च दिसतंय मला, तर हे खूप सुंदर आणि उंच दिसतंय. सभोवताली वेगवेगळ्या नक्षीकाम केलेल्या इमारती पण दिसत आहेत. चला तर मग पुढे बघूयात आपण. आता इथे आलेलो आहोत आपण एका फ्लॉवर शॉपमध्ये. तर इथे वेगवेगळ्या प्रकारची फ्लॉवर्स मला बघायला मिळाली. जसे की गुलाबाचे खूप सारे प्रकार बघायला मिळाले आणि ट्युलिपचे पण वेगवेगळे प्रकार बघायला मिळाले. त्यात सूर्यफूल पण बघायला मिळालं. प्लस त्याचबरोबर मला एक शेवंतीसारखा पण एक प्रकार दिसतोय हा, पण मी शुअर नाही आहे हे शेवंतीच आहे का, मार्गारिटा असं काहीतरी लिहिलंय याच्यावरती. आणि हे आहे 11 युरोला, म्हणजेच 1000 ते 1100 रुपये.
त्यानंतर पुढे मला एक गोष्ट बघायला मिळाली, झेंडूचं रोप. हे झेंडूची रोपं बघून मला खूप आनंद झाला. तर याची प्रत्येक रोपाची किंमत आहे 1 युरो जर्मन करन्सीमध्ये आणि इंडियनमध्ये सांगायचं झालं तर 90 रुपये. त्यानंतर पुढे इथे मला असे बरेचसे फूड ट्रक बघायला मिळाले की त्यामध्ये बरेचसे पास्त्याचे प्रकार, नूडल्सचे प्रकार आणि यांच्याकडे जे बीफ किंवा मीट वगैरे खातात त्याचे बर्गर म्हणा, असे खूप सारे गोष्टी आणि त्याच्यासाठी खूप रांग पण दिसते, बघू शकताय तुम्ही. चला तर मग तुम्हाला आता मी घेऊन जाते वुर्झबुर्ग मधल्या भाजी मंडईमध्ये. तर इथल्या भाजी मंडईमध्ये शेतकऱ्यांच्या डायरेक्ट अशा भाज्या येतात, त्यामुळे याच्या किमती थोड्या नॉर्मल सुपर मार्केटमध्ये ज्या भाज्या असतात ना त्याच्यापेक्षा जास्त असतात, पण तरी पण लोक इथे बायो खाणारी हे आवडीनं घेतात. इथे पुढे तुम्हाला आता दिसतील काही स्ट्रॉबेरीज आणि त्या खूप फ्रेश असतात, इथे समरमध्ये अवेलेबल असतात. आणि त्याच्या शेजारीच स्पार्गेल म्हणतात की जे इथं लोक सर्रास समरमध्ये पण तुम्ही बघू शकता, वाचलं असेल तर याच्यामध्ये हे खूप हेल्दी असं समजलं जातं आणि हे खूप आवडीनं खातात लोक, इथं स्टीम करून खातात. हा एक व्हेजिटेरियनच प्रकार आहे. चला पुढे मी दाखवते तुम्हाला आणखी काय आहे इथे. तर इथे बऱ्याचशा लिफी व्हेजिटेबल्स दिसत आहेत मला, किंवा क्रॉयटर म्हणूयात त्यालाच, जर्मनमध्ये क्रॉयटर असं म्हणतात, म्हणजेच हर्ब्स. बरेचसे पुदिन्याचे प्रकार दिसत आहेत आणि पार्सली, बेझिल असे वेगवेगळे हर्ब्सचे प्रकार दिसत आहेत. तर त्याचबरोबर मला पुढे नट्स पण दिसले काही आणि सगळे बटाट्यांचे प्रकार दिसत आहेत वेगवेगळे. त्यानंतर पुढे आहे इथे गाजरचे भरपूर प्रकार दिसत आहेत मला. ऑरेंज गाजर आहे, ब्राऊन गाजर आहे, व्हाईट गाजर आहे आणि प्रत्येकाच्या किमती त्या त्यानुसार आहेत. त्याचबरोबर कोबीचा प्रकार दिसतोय हा आणि हा मुळ्याचा प्रकार आहे, पांढरा गोल मुळा. हा पण एक लाल प्रकारचा मुळाच आहे, हा पण एक पांढऱ्या प्रकारचा लांब असा मुळा आहे. आणि हे गाजर बघा किती वेगळे आहेत इथले, याला अगदी पानांसहित आहेत हे. त्यानंतर पुढे मी दाखवते तुम्हाला काय आहे ते. तर इथं आहे सलाड सेक्शन. तर सलाडमध्ये हा पहिला आहे चीना कोल. हा एक कोबीचा प्रकार आहे, परंतु हा सलाडचा कोबी आहे, ह्याचे ब्लेटर्स काढून म्हणजे पान काढून सलाडमध्ये वापरतात. त्यानंतर आहे आईनब्लाट. आईनब्लाट म्हणजे सिंगल पानाचा. तर प्रत्येकाची किंमत जी आहे ती 2 युरो अशी आहे, म्हणजे आपल्या इंडियन करन्सीमध्ये म्हणू शकतो 180 रुपये. त्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला बरेचसे टोमॅटो आणि रेडिशचे मुळ्याचे प्रकार दिसत आहेत. आणि त्याच्यानंतर पुढे मी दाखवते तुम्हाला, हे बघा, हा आहे क्रॉयटर सेक्शन परत एकदा. तर इथे बायो आहेत, म्हणजे ऑर्गॅनिक आहेत सगळे. तुम्ही बघू शकताय कोथिंबीर आणि पुदिना याचे प्रकार, तर खूप फ्रेश आहे. आणि प्रत्येक जो आहे तो एक टॉप म्हणतात त्याला, टॉप म्हणजे एक कुंडी म्हणूयात आपण त्याला. तर प्रत्येक जे आहे त्याचं एका कुंडीमध्ये आहे खाली आणि त्याला प्लास्टिकने रॅप केलेलं आहे. आणि आपण याची किंमत बघूयात किती आहे. तर प्रत्येकाची किंमत आहे एका कुंडीची 3 युरो, म्हणजेच 270 रुपये वगैरे. त्यानंतर पुढे बघूयात आपण काय आहे. तर पुढे इथे ब्रोकोली आहे आणि कोबीचे बरेचसे प्रकार आहेत. फुलकोबी आहे, आणखीन हा एक वेगळा शंकाकृती कोबी आहे, त्याची किंमत आहे 2 युरो 80 पैसे. त्यानंतर पुढे बघूयात आपण काय आहे. इथे पण बरेचसे कोबीचे प्रकार दिसत आहेत मला आणि मुळा दिसतोय. परत इकडे हा लाल कलरचा असा गोल मुळा सर्रास मिळतो आणि हा खूप हेल्दी म्हणून इथे सलाडमध्ये खातात लोक. परत एक पांढरा मुळा जो की आपल्याकडे पण असतो. परत शिमला मिरची आहेत लाल आणि पिवळ्या वगैरे. काकडी बऱ्याचशा प्रकारात अवेलेबल, काकडी पण आहे. परत कांदा पात पण बघू शकताय तुम्ही. टोमॅटोचे खूप सारे प्रकार असतात, छोटी टोमॅटो, मोठे टोमॅटो. छोटी टोमॅटो मोस्टली सलाडमध्ये यूज करतात इथे. त्याचबरोबर शिमला मिरचचे बरेचसे टाईप्स दिसत आहेत, लाल आणि पिवळी वगैरे. त्याच्या शेजारी एक कांद्यासारखा प्रकार दिसतोय, पण तो एक्झॅक्टली काय आहे हा मला माहिती नाही, पण सर्रास इथे असतो. अशा वेगवेगळ्या भाज्या भरपूर बघायला मिळतात की ज्याची नावं अशी माहिती नाही आहेत मला. त्यानंतर त्याच्या शेजारी वांग पण आहे, भरताचं वांग, पण त्याला चव अशी ना आपल्याकडच्या वांग्यासारखी नसते. पण कांद्याची पात मात्र मी बऱ्याचदा घेते. त्यानंतर इथे सगळे मामलाडं आहेत, म्हणजे फ्रुट्सचे जे जाम वगैरे असतात ते खूप फ्रेश असतात आणि इथे बरेचशी मुलं सँडविचमध्ये वगैरे जाम लावून खातात आणि ते टिफिनमध्ये पण आणतात. त्यानंतर आपण आलेलो आहोत ॲपल सेक्शनमध्ये. तर ही जे ॲपल्स आहेत ना सर्व, ते हे डायरेक्ट शेतामधनं आलेली असतात इथे. त्यामुळं खूप सारी व्हरायटी पण बघायला मिळेल तुम्हाला इथे, पण त्याच्या किमती पण त्याच पटीत जास्त आहेत नॉर्मल ॲपलपेक्षा, कारण की हे डायरेक्ट शेतामधनं आलेले आहेत फ्रेश. त्यामुळे पर केजी हे 3 युरो असा रेट इथं दिसतोय तुम्ही बघितलं तर. तर 3 युरो म्हणजे साधारण 250 ते 300 रुपये किलो असा आहे. त्यानंतर अद्वय आणि अनघाला बरंचसं दमायला झालं फिरून फिरून, त्यामुळं मग समर आहे तर आईस्क्रीम तर व्हायलाच पाहिजे ना, म्हणून मग दोघांनी मस्त आईस्क्रीमचा आस्वाद घेतला.
अनघा, छान आहे, मला पण शेअर करणार.
त्यानंतर आम्ही गेलो इंडियन ग्रोसरी शॉपमध्ये आणि बरीचशी खरेदी अशी केली की रोजचे लागणारे आपल्या किराणाच्या गोष्टी ज्या असतात ते बरंचसं खरेदी केलं. आणि ते केलं आम्ही इथल्या TGB शॉपमधनं, ते जे आहे वुर्झबुर्गमध्ये आहे. आणि इथे आपल्या इंडियन लोकांसाठी लागणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी असे प्लॅटफॉर्म्स जे असतात ना अवेलेबल करतात, कारण की बरीचशी लोकं सिटीमध्ये किंवा सेंटर प्लेसला राहत नाहीत, तर त्या केसमध्ये बरं पडतं अशा इंडियन शॉपमध्ये आलं की बऱ्याचशा आवश्यक गोष्टी मिळून जातात. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. मी आशा करते की तुम्हाला माझा आजचाही कंटेंट खूप आवडला असेल आणि जर आवडला असेल तर मला सपोर्ट करण्यासाठी नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हां, महत्वाचं एक विसरू नका सबस्क्राईब करायला, कारण ते 100% फ्री आहे, म्हणजे फुकट. तोपर्यंत बाय.